वाशिम बायपास किराणा दुकानात चोरी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. akola शहरामध्ये भल्या पहाटे सुद्धा चोरीच्या घटना घडत आहे. वाशिम बायपासवरील पहाटे पाच वाजेच्या दरम्यान वाशिम बायपास रोडवरील संतोष किराणा शॉप येथे अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडून दुकानातील हजारो रुपये लंपास केले. या घटनेमध्ये एकूण चार अज्ञात चोरट्यांनी दोन बुलेट दुचाकी घेऊन आले होते. त्यातील दोन चोरट्यांनी किराणा दुकानाचे शटर वाकवून दुकानामध्ये प्रवेश केला व गल्ल्यातील पैसे घेऊन पसार झाले. मात्र एका चोरट्याचे तोंडाला बांधलेला जो रुमाल होता तो रुमाल सुटल्यामुळे सदर घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून आता सदर चोरट्याचा शोध पोलीस युद्ध पातळीवर करीत आहे.
नमस्कार, मी उमेश सुरेश इंगळे, सामाजिक कार्यकर्ता. आज सकाळी पाच ते सहा वाजल्याच्या दरम्यान पंचशील नगरमधील वाशिम बायपास रोडवर मुख्य रस्त्यावर असलेले संतोष किराणा हे चार चार अज्ञात चोरट्यांनी आज फोडले. त्यातील हजारो रुपयाचा ऐवज त्यांनी लंपास केला. हजारो रुपये त्यांनी लंपास केलेले आहेत. चार चोरटे हे बुलेट या दुचाकीवर आले होते. त्यातील दोन लोकांनी शटर वाकवून आतमध्ये प्रवेश केला व हजारो रुपये तिथून घेऊन ते पसार झालेत. पंचशील नगर वाशिम बायपास चौक ते आनंदवाटिकेपर्यंत अतिशय दाट वस्ती असून चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस आता उन्हाळा असल्यामुळे वाढ होणार आहे. त्यामुळे मी अशी मागणी करतो की वाशिम बायपास रोड येथून हिंगणा फाटापर्यंत रात्री पोलिसांनी गस्त वाढवावी, ही अशी मी ठाणेदार येवलकर साहेब यांच्याकडे मागणी करणार आहे. धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.